नमस्कार. हॉटेलमध्ये एक ग्राहक वेटरला म्हणतो, हॉटेलमध्ये एक ग्राहक वेटरला म्हणतो, मी तुला आलू पराठा आणायला सांगितलेला होता, मी तुला आलू पराठा आणायला सांगितलेला होता, पण या पराठ्यात एकही बटाटूचा तुकडा दिसत नाही, एकही बटाटूचा तुकडा दिसत नाही. त्या ग्राहकाला वेटर सांगतो, त्या साहेबांना वेटर सांगतो, साहेब तुम्ही नावावर जाऊ नका, साहेब तुम्ही नावावर जाऊ नका, तुम्ही जर काश्मीरी पुलाव मागितला, जर तुम्ही काश्मीरी पुलाव मागितला तर तुम्ही म्हणाल त्यामध्ये काश्मीर दिसत नाही, त्यामध्ये काश्मीर दिसत नाही. कसं दिसणार सांगा ना, <laughs> कसं दिसणार सांगा ना. धन्यवाद.